दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जातोय आणि ह्या निवडणुकीमध्ये स्वच्छ आणि सुंदर कराड, कराडला ज्या ज्या नागरी सुविधा असणं आवश्यक आहे त्या नागरी सुविधा करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यासाठीचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करणार आहे. काही ठळक मुद्द्यांवर आम्ही आमचं लक्ष केंद्रित करणार आहे. प्राथमिक जे व्यवस्था गावामध्ये असणं गरजेचं आहे, मग आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी उपजिल्हा रुग्णालय जे गावामध्ये आहे त्याचं मॉडर्नायझेशन करण्यासाठी, ट्रॉमा केअर सेंटर तिथं होण्यासाठी, त्याच्या रिडेव्हलपमेंटसाठीचा प्लॅन हा विचाराधीन आहे. तो भविष्य काळामध्ये कसा आपल्याला इम्प्लिमेंट करता येईल हा आमचा प्राथमिक त्यामधला प्रयत्न असणार आहे. त्याबरोबर गावामधले रस्ते, ट्रॅफिकची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची योजना आणखीन कशी आपल्याला चांगली करता येईल याच्याबद्दलचा भविष्य काळामध्ये आपण जो प्रयत्न करायला पाहिजे तो प्रयत्न करणे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण जो आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे किंवा आमच्या स्वप्नामधला जो प्रकल्प आहे तो ह्या प्रीती संगम बागेची रिडेव्हलपमेंट, एलिव्हेटेड नेकलेस रोड आणि त्याच्याबरोबर एक रिटेन्शन वॉल ज्याच्यामुळे शहराचं फ्लड्सपासून संरक्षण आपण करू शकू याचा एक मेगा प्लॅन हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही सादर केलेला आहे. त्याचं एस्टिमेट देखील करण्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि निश्चित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी, जितका निधी कधीही कराडनी अनुभवला नाही इतका निधी हा कराडला आणण्यासाठी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार आहोत.